गाण्यानंतर फक्त एकच खेळ होणार लहान मुलांसाठी आणि ते 5 गिफ्ट आपल्याला देण्यात येईल. ठीक आहे. हां, आणि लकी ड्रॉचे विनर आहेत प्रिशा सोनपरोठे, अर्चना धराडे, हेमलता सारडुल, कल्याणी संदीप बावकुळे, आकाश नितेश देशमुख. हे सगळे लकी ड्रॉ विजेते आहेत. सर्वांनी नोंद घ्यायची आणि आपलं गिफ्ट घेऊन जायचंय. धन्यवाद. चला पुढील सादरीकरण. मोबाईल पॅरेंट्स कुठे आहेत? मोबाईल लॉक झालाय, जरा पटकन लॉक ओपन करा. तोपर्यंत या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमाला लाभलेले मान्यवर माननीय उद्योजक श्री हर्षद मोतीराम पाटील साहेब यांना मी विनंती करेल की त्यांनी स्टेजवर यायचे. त्यांचा सन्मान आपण करणार आहोत. हर्षद पाटील साहेब यांना मी विनंती करेल की त्यांनी स्टेजवर यायचंय. त्यांचा या सादरीकरणानंतर आपण सन्मान करणार आहोत. झालं हो? ओके. गौरी चव्हाण आपल्या समोर सादर करते एक सुंदर असे नृत्य. म्युझिक.
கொண்டல் வண்ணனை கோவலனாய் வெண்ணை உண்டவாயனின் உள்ளம் கவர்ந்தானே. கொண்டல் வண்ணனை கோவலனாய் வெண்ணை உண்டவாயனின் உள்ளம் கவர்ந்தானே. அண்ட குணனி அரங்கன் என்ன முதினை, அண்ட குணனி அரங்கன் என்ன முதினை, கண்ட கண்கள் மற்றொன்றினை காணாமே.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी चाहत।
तो फिजा में बहेंगी, जिंदा रहेंगी होके फना.
धुमकिट धुमकिट तदानी धुमकिट नटना गरनट धिमनट पर्वत उभा उत्तुंग नभा घुमतो मृदुंग. पखवाज देता आवाज जनन झंकार लेऊनी स्त्री रूप भुलवी नटरंग नटरंग नटरंग.
रसिक होऊ दे, दंग चढू दे, रंग असा खेळाला. साता जन्माची देवा पुण्याई, लागू दे आज मनाला. हात जोडतो आज आम्हाला, दान तुझा दे.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, भारतीय साहित्यामध्ये 8 क्लासिकल डान्स फॉर्म असतात, त्यापैकी एक डान्स फॉर्म म्हणजे हा डान्स फॉर्म. एकदा जोरदार गौरीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. अशा मुलांमुळेच, अशा मुलींमुळेच खऱ्या अर्थानं मी म्हणेल आपले जे क्लासिकल डान्स फॉर्म आहेत ते टिकून आहेत. मी विनंती करतो सायलीताई.